चाळीसगावात शक्ती ग्रुपची रामनवमी जल्लोषात साजरी करण्यात आली. शक्ती ग्रुपकडून यावेळी विविध उपक्रम राबवण्यात आले. त्यामध्ये लकी ड्रॉ, महिलांसाठी पैठणी, अन्नदानाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चाळीसगावचे आमदार माननीय श्री मंगेशदादा चव्हाण, चाळीसगावचे पोलीस निरीक्षक श्री किरण कबाडी साहेब यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले. उपस्थितांमध्ये घृष्णेश्वर तात्या पाटील, विजयाताई पवार, वैशालीताई मोरे उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन शक्ती ग्रुपचे अध्यक्ष धीरज पवार, उपाध्यक्ष रोहित नवले, कार्याध्यक्ष रोशन चव्हाण, खजिनदार निलेश चौधरी, सचिव जय राजपूत तसेच शक्ती ग्रुपचे सन्माननीय सदस्य यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले.
वेळची आठवण कदाचित कोणालाच राहिली नसेल असं मला वाटतं. मी मागच्या वेळेस तुम्ही भगिनी कमी होतात, मी सांगितलं की मी ज्या पद्धतीने प्रभू रामाचा हनुमानाने सगळ्यांनी राम सेतू तयार केला तसा तुमच्यासाठी एक राम सेतू तयार करणार आहे. आणि हा जो ब्रिज आहे याचं पूर्ण वाइंडिंग नवीन करून आता जे काम चाललं आहे हे तात्पुरतच आहे. मर्यादा पुरुषोत्तम एक वचनी एक पत्नी, आपण जर रामाचा आदर्श घेऊन काम करत असू, त्या धर्माचे, त्या पंथाचे, त्या संप्रदायाचे जर पाईक म्हणून जर आपण काम करत असू तर निश्चित त्यांचे काहीतरी विचार देखील आपण आचरणात आणले पाहिजे.
आज रामनवमी निमित्त सर्व राम भक्तांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या महाराणा प्रताप चौक या ठिकाणी रामनवमी साजरा करत आहोत आणि हे शक्ती ग्रुपच्या मार्फत हे तिसरं वर्ष असून दर वर्षात यात वाढ होत जाते आणि आज आपण बघतोय या ठिकाणी प्रचंड रामभक्त या ठिकाणी उपस्थित आहेत. मला मनस्वी आनंद होतो की शक्ती ग्रुप मग रोहित मराठे, नवले, गुरा आजबे वगैरे व त्यांचे असंख्य सहकारी यांच्यामार्फत हा नॉन राजकीय ग्रुप एक सामाजिक चळवळ म्हणून या भागात विविध उपक्रम राबवत असतात आणि त्यांच्या माध्यमातून आज ही भव्य दिव्य रामनवमीचा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडण्यात येत आहे.
आज रामनवमी निमित्त शक्ती ग्रुपच्या वतीने सर्व राम भक्तांचं शुभेच्छा देण्यात येत आहे. त्यानंतर शक्ती ग्रुपच्या वतीने आज राम भक्तांसाठी आगळा वेगळा असा उपक्रम 3 वर्षापासून शक्ती ग्रुप करत आहे. त्यात आपण यावर्षी नव्याने महिला भगिनींसाठी लकी ड्रॉच्या माध्यमातून पैठणीचा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. वतीने चाळीसगाव तालुक्यातील दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आपण कार्यक्रम उत्साहात साजरा केला आणि असाही पुढे चालू राहील अशी अपेक्षा. सर्व राम भक्तांना राम.